श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय तिसरा. श्री गणेशाय नम. धन्य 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 ते या जगती, स्वामी चरणी त्यांची भक्ती, त्यासी नाही पुनरुक्ती, पद पावती कैवल्य. गताध्यायी कथा सुंदर. स्वामींनी निवेदिले स्वचरित्र आणि बाबा दिगंबर त्यांचे वृत्त निवेदिले. निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती. काही वर्ष करुनी वस्ती मंगळवेढे सोडिले. मोहोळ माझे वास्तव करती. आप्पा टोळ झाले भक्त. तेथेच साकारले वृत्त अल्पमती केवी वर्णू. स्वामी चरित्र हे सार म्हणून केला नाही विस्तार. वर्णिता कथा समग्र गथा पस ग्रंथ पसरेल उदासी. मत्सवे घेऊन स्वामीसी टोळ जाती अक्कलकोटाशी. अर्धमार्गावरून टोळाशी मागे परतणे भाग पडे. टोळे आज्ञापिले सेवका, जोवरी आम्ही येऊ का तोवरी स्वामीसी सोडू नका, येथेच मुक्काम करावा. टोळ गेलिया परतुनी स्वामी चालले उठूनी. बहुत वर्जिले सेवकांनी परी नच मानिले त्या. तेथोनिया निघाले अक्कलकोटाप्रती आले. ग्रामाद्वारी बैसले यतिराज स्वेच्छेने. तेथे एक अविध होता तो करी तयाची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्धी समजला. पूर्वपुण्यास्तव निश्चित आले चोळप्पाच्या गृहाप्रती. स्वामीशी जाणून ईश्वरमूर्ती चोळप्पा करी आदर. चोळप्पाचे भाग्य उदले येती राजगृहासी आले. जैसे कामधेनू आपण बळे दारिद्र्याच्या घरी जाये. पूर्वपुण्य होते गाठी म्हणून घडल्या या गोष्टी. झाली स्वामी राजभेटी परम भाग्य तयाचे. धन्य धन्य तयाचे सदन जे स्वामीचे वास्तव्यस्थान. सुरवरा जे दुर्लभ चरण तयाचे घरी लागले. योगाभ्यास योग साधिती तडी तापडी मार्गी श्रमती. निराहार कितीक राहती मौनी मौन कितीक धरती. एका चरणी उभे राहुनी सदा विलोकिती गगन. एक गिरीवरी बैसुनी तपश्चर्या करिताती. एक पंचाग्नी साधन करती एक पावना ते भक्षिती. कित्येक संन्यासी होती संसार अवघा सोडूनी. एक करती कीर्तन एक मांडिती पूजन. एक करती होम हवन एक षटकर्मे आचरती. एक लोका उपदेशिती एक भजना माझी नाचती. एक ब्राह्मण भोजन करती एक बांधिती देवालय. परी जयाचे चरण दुर्लभ भक्ती वाचुनी केली असे नाना साधन. भावाविन सर्व व्यर्थ. योग यागादिक काही चोळप्पाने केले नाही. परी भक्तिस्तव पायी स्वामी आले सदनाते. तयाची देखुनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करती. तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तेपासून तयाचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राजपदाधिकारी मालेरी मालेजीराव गादीवरी दक्ष असुनी कारभारी परम ज्ञानी असती ते. अक्कलकोटा प्रख्याती तेव्हा काही विशेष नव्हती. परी तयाचे भाग्य निश्चित स्वामीचरणी उदल. तेपासून जगात तया नगराचे नाव गाजत. अप्रसिद्ध ते प्रख्यात कितीक एक झाले. चोळप्पाचे गृहाप्रती आले कितीक एक येती. लोक चमत्कार दाविती गावात मात पसरली. आपुलिया प्रख्याती असे नाही जयांच्या चित्ती. म्हणून या स्वामी राज येती बहुधा न जाती फिरावया. लोकांमध्ये पसरली मात. नृपासी कळला वृत्तांत की आपुलिया नगरात येती विख्यात पातले. राहती चोळप्पाच्या घरी दर्शन जाती नरनारी. असती केवळ अवतारी लीला तयाची विचित्र. वार्ता ऐसी ऐकून राव बोलला काय वाणी. गावात येती येऊन फार दिवस झाले. आम परी आम्हा श्रोता पाही आजवरी झाले नाही. आता जाऊनी लवलाई भेटू तया यतीवरी. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकुली कानी. हे सत्य ज तरी येऊन आता दर्शन देती. राव मुखातून वाणी निघाली तोची येती मूर्ती पुढे ठाकली. सकळ सभा चकित झाली मती गुंगली रायाची. सिंहासनाखाली उतरून राव घाली लोटांगण. प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सदोदित. दृढ घालती मिठी चरण चरण धुतले नेत्राश्रूंनी. मग तयाच्या हस्तकी धरून आसनावर बसले. खूण पटली अंतरी स्वामी केवळ अवतार.
दुरी. चरणी भक्ती जडलेली सकळ सभा आनंदली समस्ती पावली वंदिली षोडशोपचारे पूजिली स्वामी मूर्ती नृप निराकार आणि निर्गुण भक्तासाठी झाले सगुण तयाच्या पादुका शिरी धरून विष्णू नाचे ब्रह्मानंदी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत समस्त कथा प्रेमळ भक्त परिसंतृ अध्याय गोडा. श्री स्वामी राजा अर्पणमस्तु. श्रीरस्तु शुभम भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगरी प्रवेश तृतीय अध्याय.